हाय, हॅलो, नमस्कार. मी सोनाली. तर मी आता चालले आमच्या इथे नाक्यावर आणि मला तिथे भाऊ घ्यायला आलेले आहेत. म्हणजे तिथे थांबलेत, ते बाहेर गेले होते त्याच्यामुळे. आणि आज आहे ना 1.5 दिवसाचे गणपती चालले, त्याच्यामुळे ट्रॅफिक पण खूप आहे. तर आम्ही आमची गाडी आहे ना आता हॉस्पिटलच्या इथे पार्क करतो. हे आमच्या इथलं गव्हर्मेंट हॉस्पिटल आहे आणि 1.5 दिवसाचे गणपती चालल्यामुळे सगळीकडेच खूप ट्रॅफिक ट्रॅफिक झालेली आहे. तर हे आमचं आहे किराणा मालाचं स्टोअर, जिथे आम्ही सामान भरतो. आणि हे बघा, इथे चालले 1.5 दिवसाचे गणपती आणि इथे सामान भरून झालेलं आहे. आणि थोडंसं काम होतं बाजारात, तर तिथेसुद्धा गेलो. तर तिथे पण एक सार्वजनिक गणपती बसलेले आहेत. आणि ते सामान बघा भाऊंनी कसं घेतलं आहे. आणि आता आम्ही ना आमची गाडी एक्सचेंज करतो आहे जेणेकरून, आणि मी घरात गेलेच नाही, मम्मीसोबत बाहेरच्या बाहेर बोलले आणि लगेचच निघाले, कारण princess घरी होती. मग डीमार्टमध्ये आलं तर तिथे पण माझे दीर वगैरे भेटले. घरी आले तर प्रिन्सेसने आल्या आल्या मला लगेचच मिठी मारली आणि सामान उद्यावर न ठेवता लगेचच भरून घेतलं, कारण मग ते तसंच राहतं. तर आजच्यासाठी इतकंच. Bye bye.